नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक मिठबावकर परत आपले स्वागत करतो या कोकण प्रवासामध्ये. आजचा प्रवास हा देवगड ते आरवली असा राहणार आहे आणि आपण आरवलीला जाऊन तिथला समुद्र, तिथली छान छान कौलारू घरं आणि समुद्र पाहणार आहोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेथील श्री देव वेतोबा या देवाचे दर्शन घेणार आहोत. चला मग या प्रवासाला सुरुवात करूया. आपण आता आलेलो आहोत आरवली या गावामध्ये. सखेल खोल म्हणून गाव आहे इथे, मामाचं गाव. हे घर किती छान वाटतं बघा आणि आजूबाजूचा निसर्ग वातावरण बघा किती छान वाटतंय. प्रत्येकाला इच्छा असते की असं घर असावं आपल्या कोकणामध्ये, तसं घर आहे. बघा, परफेक्ट लोकेशन एकदम असं आहे छान राहण्यासाठी. इथे बघा माडाची झाडं आहेत आणि मागे बघा पूर्ण ग्रीनरी आहे आणि खूप डिस्टन्सने परत माडाची झाडं चालू होत आहेत. खूपच छान वातावरण आहे बघा, किती छान घर आहे बघा. कौलाचं आहे, मागे झाडं आहेत, बाल्कनी आहे. हां, आणि महत्त्वाची गोष्ट बघा, तुम्ही इथून वरतून पण घरामध्ये एंट्री मारू शकता, जिन्यावरचीच गरज नाही आहे, इथून एंट्री मारू शकता. छान घर बांधलं आहे. आहेत कोकणात चांगले चांगले घर आहेत. हे घर बघा किती मस्त वाटतात. सिमेंट कॉन्क्रीटच्या घरापेक्षा ही घरं खूप छान वाटतात, मातीची घरं.
या पायवाटा बघा ना, रस्ते बघा किती सुंदर वाटतात, एकदम मस्त छान. तुम्हाला सभोवतालचं वातावरण दाखवतो. इकडे बघा, या साईडला बघा, इथे ग्रीनरी आहे, मैदान आहे बघा, ओपन आहे. आता आम्ही चाललो इकडच्या समुद्रावरती, पण मला असं वाटतंय की आता वाजले आहेत पावणे सहा आणि समुद्रावर मला वाटतं पोचायला एक चाळीस मिनटं आम्हाला वॉकिंग जातील. रिक्षा वगैरे काही भेटत नाही आहे इथे. तर मला असं वाटतं की बहुतेक सूर्य तरी अजून वरतीच आहे, बघूया भेटत आहे का, नशिबात आहे की नाही. इकडचा समुद्र खूप सुंदर आहे, इतका सुंदर आहे की तुम्ही त्यात आंघोळ करू शकता, म्हणून त्यासाठीच चालली आहे धावपळ आहे. बघूया भेटत आहे का. रिक्षा भेटली तर काम पटकन होऊन जाईल आमचं. सगळी मुलं आहेत आंघोळीला, मज्जा करायला कोकणात. ते एक विहीर आहे बघा. आता इथे काय बघा, पाणी बघूया आपण. पाणी पूर्ण भरलेलं आहे विहिरीचं. हां, तुम्हाला याला आपण रहाट बोलतो. यात रशी बांधून आपण ओढतो पाणी वगैरे. आजकाल सगळ्या लोकांनी हे सगळं बंद केलेलं आहे आणि असे पाईप टाकलेले असतात आणि मशीनच्याद्वारे पाणी आतमध्ये खेचलं जातं. पण तुम्हाला एक खास गोष्ट सांगतो मी कोकणातली. कोकणामध्ये बहुतेकांकडे ना स्वतःच्या विहिरी असतात. माझा कोल्हापूरचा मित्र जेव्हा इथे आला त्यावेळी तो कन्फ्यूज झाला बघून सगळं की सगळ्यांकडे विहिरी कशा प्रत्येक घरामध्ये. तर त्यांच्याकडे बहुतांश असं असतं की गावामध्ये एखाद दुसरी मोठी विहीर असते आणि सगळे गावकरी त्या विहिरीत करतात. हा माझा मित्र आहे कोल्हापूरवरून आलेला.
हॅलो.
कसं वाटतंय?
मस्त आहे, खूप छान.
आपण इथे पहिलाही आलो होतो ना आरवलीला.
हो हो, खूप मजा आली, त्यामुळे आम्ही फॅमिलीला घेऊन आलो इथं.
हां, ही आहे फॅमिली आहे, हा आयुष आहे मुलगा, यांची वाईफ आहे
ही आमची फॅमिली. हॅलो, हाय कर.
आणि आम्ही पण आहोत.
आणि आम्ही पण आहोत, सगळेच आहोत.
कशा कसं वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय.
मस्त.
बरं वाटतंय, मस्त वाटतंय.
वाटलं. पहिल्यांदा आम्ही कोकणात आलो आणि कोकण खूपच सुंदर आहे.
म्हणजे मी नाही आलोय. मी वरती बाळा मस्त असायचं.
बघा ही बाग आहे नारळाची, किती मस्त वाटते बघा,
मंगूस होतो.
छान बाग आहे नारळाची.
मी वरती
आणि फायनली आपण बीचवरती पोहोचलेलो आहोत आरवलीला. सागर तीर्थ म्हणून नाव आहे या बीचचं. समोर बघा किती सुंदर दृश्य आहे आणि हा बीच खरंच चांगला आहे. आंघोळ करायला बीच तर खूप मस्त आहे. इथे एक हॉटेल आहे, नाव विसरलो मी सध्या हॉटेलचं, नंतर मी सांगेनच हॉटेलचं नाव. खूप फॉरेनर्स वगैरे तिकडे येतात आणि खूप छान हॉटेल आहे, खूप मोठं हॉटेल आहे.
असणार असं मला वाटतंय खेकडे आहे आहे असणार असणार असतात रे. मी आलोय मालवणात.
वाळू जी बघतो आपण ही मस्त अशी कडक कडक वाळू आहे, म्हणजे असे पाय रुतत नाही आहे.
त्यामुळे मी म्हटलं होतं की आंघोळ इथे करायची या समुद्रावर. तर आम्ही त्या साईडला जाणार आहोत. त्याचं कारण असं आहे की तिथे रिकामी असतं, जास्त गर्दी नसते, रश नसतो म्हणून. सँड बघा किती मस्त वाटतं, दिसतं मला सँड, किती छान सँड सांगतो, सँड बघा. मला नाही वाटत अशी सँड आपण कुठे बघितली अशी जी या बीचवर आपल्याला भेटते. खूप सुंदर, खूप सुंदर बीच आहे हा.
तर फायनली आपण समुद्रात मजा करून आता श्रीदेव वेतोबा या मंदिरामध्ये आलेलो आहेत आणि हा आहे त्याचा प्रवेशद्वार. चला आतमध्ये जाऊन आपण बघूया मंदिर किती छान बांधलं आहे ते. ही छान दुकानं इथे आहेत आणि तुम्ही जर नोटीस केलं असेल तर सगळ्याच दुकानामध्ये केळ्याचे घड आहेत. आता याचं कारण असं आहे की श्रीदेव वेतोबा यांना केळी खूप आवडतात, त्यांना केळी खूप प्रिय आहेत, म्हणून जे भाविक आहे श्रद्धेने त्यांना केळी अर्पण करतात. आम्हीही घेतली आहेत. आता आपण आतमध्ये जाऊया आणि मंदिर किती छान बांधलं आहे ते बघूया. थोडीशी माहिती देतो वेतोबा या देवाबद्दल. वेतोबा हा कोकणातला पूजला जाणारा एक रक्षक देव आहे. काही भागामध्ये त्यांना भैरवाचा अवतारसुद्धा मानतात आणि काही जागी शिवाचे रौद्र रूपाचे प्रतीकसुद्धा मानले जाते. आणि लोकांची अशी मान्यता आहे की हा देव गावाचं रक्षण करतो, संकटापासून वाचवतो आणि न्याय देणारा देव मानला जातो. आणि ही गावकऱ्यांची श्रद्धा आहे की वेतोबा देव रात्री गावामध्ये गस्त घालतात आणि त्यामुळे देवाला चालण्यासाठी इथे चप्पल अर्पण केले जातात. जसे तुम्ही मंदिरामध्ये आतमध्ये याल, उजव्या बाजूला मंदिरामध्ये एक काचेची पेटी आहे, त्यात खूप साऱ्या चपला ठेवलेल्या आहेत. अर्थातच देवाची जी मूर्ती आहे ही आठ ते दहा फुटाची आहे. त्या हिशोबाने तेवढ्या मोठ्या चप्पल साईजच्या इथे आपल्याला बघायला भेटतात. या जे तुम्हाला दिसत आहेत या पेटीमध्ये या सगळ्या चप्पल आहेत. काही काही चप्पल नवीन आहेत, जे भक्तांनी नवीन चप्पल इथे अर्पण केलेले आहेत त्या आहेत. काही काही चप्पल तुम्ही या साईडला बघाल तर या चप्पला झिजलेल्या आहेत, फाटलेल्या आहेत आणि याच्या मागे लोकं सांगतात याचं कारण असं आहे की वेतोबा देव रात्री गावाला गस्त घालतात, गावाच्या लोकांचे रक्षण करतात, त्यांना रस्ता दाखवतात. म्हणजे तुम्ही जर रस्ता चुकला असाल तर तुम्हाला ते कुठलं तरी रूप घेऊन रस्ता दाखवतात. रात्री चालताना त्यांच्या चपला झिजतात आणि मग त्यांना नवीन नवीन चप्पल जे भक्त आहेत हे अर्पण करत असतात आणि ज्या जुन्या चपला आहेत या इथेच ठेवलेल्या आहेत. अशी मान्यता आहे की त्या चपलांना देवाचे पाय लागलेले आहेत. दरवर्षी वेतोबाची जत्रा इथे असते. साधारणतः मला असं वाटतं की फेब्रुवारी ते मार्च या दरम्यान ही जत्रा निघते आणि त्या दिवशी धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भंडारा आणि पालखीची मिरवणूक होते. मंदिर तर खूप छान आहे. आपण मूर्तीसुद्धा बघूया आतमध्ये, किती चांगली वाटते ती. हे बघा, मी तुम्हाला बोललो होतो ना की मूर्ती जी आहे ही खूप उंच मूर्ती आहे. तुम्ही बघू शकता की एवढी छान मूर्ती आणि किती मोठी मूर्ती आहे ती. जर तुमचा कुठलाही प्लॅन असेल कोकणात फिरायचा तर या मंदिराला नक्कीच भेट द्या. तुम्हाला खूप छान वाटेल इथे आणि आसपासचा जो निसर्ग आहे तो खूपच सुंदर आहे. तुम्हाला खरंच खूप मजा येईल. तर आज आमचा मुक्काम आरवली इथेच आहे. उद्या संध्याकाळी आम्ही मुंबईला निघणार आहोत. तर उद्याचा एक दिवस पूर्णपणे आराम करायचा आहे. गावाच्या आसपासचा एरिया फिरणार आहे आणि तुम्हालाही दाखवतो की गावाच्या आसपासचा एरिया किती सुंदर आहे, किती मोहक आहे ते.
सकाळचे सहा पन्नास झालेत, मी बाहेर पडलो शू शूट करायला आणि माझ्या आवाजावरनं तुम्हाला कळत असेल की थंडी किती आहे आणि त्याच्यामुळे आवाज बसलेला आहे किंवा उघडलेला म्हणू शकता तुम्ही. मी म्हटलं की इथे एवढं वातावरण छान आहे, पटापट निघूया आणि काहीतरी शूट करूया, म्हणजे बघता येईल काहीतरी. त्या साईडला ऊन दिसतंय, इथे ऊन नाही अजिबात. हं. मागच्या वेळी आम्ही आलो होतो तेव्हा या मळ्यातनं आम्ही चालत गेलो पुढे. आता इथे सगळं पाणी भरलेलं आहे, म्हणजे जाणं इथून कठीण आहे. पुढून ट्राय मारून बघूया.
किती सुंदर वाटतंय. नारळाच्या बागा आहेत आणि हे सगळं ओपन आहे आणि हा जो पक्ष्यांचा आवाज येतोय खूप छान वाटतंय बघा. हा कोंबड्यांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज. हा रस्ता किती सुरेख आहे बघा. हम्म खूप छान वाटतंय. इथे एक खालती रस्ता जातोय, जाऊन बघूया. हां, रस्ता चांगला वाटतोय, इथूनच जाऊया. एकदा तुम्ही बघा किती सुंदर वाटतं हा रस्ता. ही लाल माती आणि बाजूला हिरवगार वातावरण. हे बघा, मी तुम्हाला बोललो होतो ना हे गाव खूप सुंदर आहे म्हणून. आरवलीला आहोत आपण, सखेल खोल. माझी इच्छा होती एक वेबसिरीज शूट करायची, तर माझा माझा प्लॅन चालला आहे की इथे येऊन शूट करायची इथे. आणि एक मालवणला एक जागा आहे. दिवस कमी असल्यामुळे यावेळी जाता आलं ना तिथे, नाहीतर तेही खूप सुंदर जागा आहे ती. एक आयलंडच होतं. माझ्या काकीचं माहेर आहे तिथे, तिथेही जाऊन शूट करणार आहे. हे बघा किती सुंदर आहे, प्रचंड सुंदर आहे. बघा सभोवतालचं वातावरण बघा. हा आहे कोकण. हे बघा गुरढोरं सोडले सकाळी सकाळची, आता ही चालली आहेत. दिसतायत सूर्याची किरणं आता यायला लागलेली आहेत. हो, सुंदर वातावरण. चला नको.
बघा रस्ता किती सुरेख आहे. खरंच मला बरं वाटतंय ते एवढं आहे. म्हणजे आता थोडंसं दुःख होतं की आज इकडे शेवटचा दिवस आहे आणि मग मी मुंबईला निघणार आहोत संध्याकाळी. मग परत तेच मुंबईचे दिवस आपले, सकाळची ट्रेन पकडा, ऑफिसला जावा. हे अशी गुरे सोडतात चरायला, दिसत. हम्म. पण अजून थोडं पुढे जाऊया. दोन कुत्रे आले होते माझ्या अंगावरती, पाळीव होते, पण भीती वाटली मला. म्हटलं हे चावले तर घ्या गावात आल्यावरती, पण ते चावले नाहीत. मी थोडंसं हाकवलं, ते पळून गेले. जमलं मला पण जमलं. आवाज दिला त्यांना आणि त्याला पुढे चालायला लागलेत. सुंदर गाव आहे, सुंदर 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 गाव. नमस्कार.
हां हां नमस्ते.
ही अशी सकाळी गुरे चरायला घेऊन जावं लागतं इथे. हे बघा, मन तुमचं प्रसन्न करून टाकेल असं आहे कोकण. आपण सकाळी सकाळी ट्रेन पकडतो ऑफिसला जायला आणि इथे लोक गुरे चरायला घेऊन येतात सकाळी सकाळी. पण ऑक्सिजन पुरेपूर भेटतो इथे आपल्याला. इथे पाणी आहे, या पाण्यातनं आपण नाही जाऊ शकत. बघा त्यांना आंघोळ घालतायत. हम्म? हम्म, आणि त्यांचे सोडलेले कुत्रे बघा, हे राखणदार आहेत. हे बाले काका जा, चल चला पळा पळा. रस्ता बघा काय जबरदस्त वाटतोय, मन प्रसन्न झालंय रस्ता बघून. मागच्या इथे आम्ही आलो होतो तर मला इथे मेंढ्या दिसल्या होत्या, बकऱ्या मेंढ्या. बहुतांश बहुतेक इथे कोणतरी मेंढ्या वगैरे पाळत असेल. काय हा एक ब्रिज आहे छोटासा, त्याच्या खालून पाणी वाहतं. या पुढे जाऊया. झाड बघा मस्त वाटतं. याच्या पुढे एक ओपन मळा आहे, याच्या पुढेही मस्त वाटतं एक वातावरण चांगलं आहे इकडे पण.
असं पाहिजे. हे छानसे घर समोर दिसते, असं पाहिजे. हे असं वातावरण आसपास आणि छानसं घर.
तर मित्रांनो, होप तुम्हाला हे सगळं जे दाखवलं मी कोकण हे खूप आवडलं असेल. आणि अर्थातच जर तुम्हाला खूप आवडलं असेल तर आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर ह्यापूर्वीचे कोकणातले भाग तुम्ही बघितला नसाल तर प्लीज चॅनलला व्हिजिट करून ते बघा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की मी कुठेतरी एखाद्या भागात जाऊन भेट द्यायला पाहिजे तर प्लीज तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तसं मेन्शन करा, म्हणजे मी तसा प्रयत्न करेन. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.